रामकृष्णारी माऊली. मी आज आले आहे टाटा शोरूम येथे. का आले असेल तर आपला बर्थडे येतोय, तर म्हटलं बघू गाडी घ्यायचं प्लॅन करूया. बघूयात आपण गाडी कुठली आवडते आपल्याला. चला माऊली.
हॅरियर राहील तुम्हाला मॅम तरी ऑटोमॅटिकमध्ये का मॅन्युअल मॅन्युअलमध्ये का डिझेल ही राहील एक चांगला वाला मॉडेल तर तेवीस चोवीस डार्क एडिशन.
ठीक आहे, वर वगैरे दिसते. वर लावलं तर उंच दिसते ना शोरूम वर, तेच ना.
ब्ल्यू पण भारी.
गाडी बघू आपण गाडी.
निळा कलर आहे पण हा.
हो, आकाश बघतो रे भारी. ते आकाश गाडी बघ कशी वाटते. पण हिच्यापेक्षा बघा, ही तिच्यापेक्षा पण ही फ्रेश होईल.
कलर मध्ये फरक आहे थोडा.
हा, ती स्काय ब्लू मध्ये गेली आणि ही व्हाईट छान दिसेल का ब्लॅक छान दिसेल का?
डार्क.
मला ब्लॅक आवडली अजून. अरे ते कोणाच आहे का? नाही, न्यू मध्ये नाही है ना, नेक्सॉन टॉप मॉडेल छान वाटतं. हा पण कलर आवडला मला.
याच्यामध्ये हे सगळं टच आहे.
हा नको, तो टच आपलं झालंय बेसिकली.
टच नाही पाहिजे आपल्याला, मॅन्युअल पाहिजे.
ही स्क्रीन एवढीच राहील, हे पण ॲज it is राहील.
हां हां
या बाजूचे बटन नाही येणार. हा जो स्पीडोमीटर आहे ना तो छोटा येईल.
हां
हा फुल पूर्ण डिजिटल आहे, त्याची सेमी डिजिटल येईल. हा जो पॅनल आहे ना हा ऑटोमॅटिक आहे अख्खा, तर तो हा टच आहे, एच व्ही सी कंट्रोल आहे हा.
हां टच आहे ना अख्खा?
तर त्याला तुम्हाला मॅन्युअल येईल बटनवाला. त्यानंतर ना आर्मरेस्ट पण येईल आणि वायरलेस चार्जर नाही येणार,
त्याच्यात वायरलेस चार्जर नाही का?
नाहीये. तो रिअर एसी वेंट पण येऊन जाईल आणि मागचा कप होल्डर पण नाही येणार.
हा पण नाही येणार का?
हा नाही येणार. आणि हा सनरूफ पण नाही येणार.
सनरूफ नाहीच आहे.
सनरूफ पण नाही याच्यात. बाकी हाईट ॲडजस्टेबल सीट वगैरे आणि
एव एवढं सनरूफ येतोय.
एवढं नाही, त्यामधला हाफ मधला आहे फक्त, हाफच आहे.
हाफ आहे का हा?
हा
सनरूफ आहे का?
हा,
एवढंच आहे का मग?
हा एवढं.
एवढं नाही का?
सनरूफ तर केलं नव्हतं. नाही होत सनरूफ पावसाने जास्त पाणी आलं गाडी हे गाडीचा वास लय डेंजरस आलं. वास आवडतो तुला गाडीचा? किती चक्कर आल्यागत व्हायलं मला.
जास्त दिवस एका जागेत लावून येत ना गाड्या.
कशी गाडी चालवायची मी? मी म्हणाल मळमळायला लागले, मी साईडला बसते जरा वेळ, नाहीतर एक झोप काढेल. तू पण बघतो आकाश, आपण मी शो जरी करत असले तरी मी झोपलेलीच असते. जशी गाडीत बसते तशी झोपते. जर स्पॉट आल्यानंतर उठते. जेवायलाही मी थांबत नाही, मला गाडीच्या वासानं खूप मळमळतं. तुमच्याकडे काही ऑप्शन असेल मळमळ मला होऊ नये किंवा चक्कर आल्यासारखं होऊ नये तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी काय केलं पाहिजे. मला खूप त्रास होतो. इतक्या वेळ काय ते चालू होतं मशीन, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज स्पष्ट येत नव्हता, पण आता येईल. कुठला कलर आवडला मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि फायनल नाही केली मी, तीन कलर आहेत. हे नेक्सॉन टॉप मॉडेल आहे कदाचित, कदाचित नाही आहे. एक व्हाईट आहे, ब्लॅक आणि ब्लू कलर खूप छान आहे. हा कलर एकदम शाईन येतो. व्हाईटला पण एवढी शाईन नाहीये, बरोबर ना?
हम्म ब्लॅक आणि ब्ल्यू.
ब्लॅक आणि ब्लू. मला कमेंट करून नक्की सांगा की कुठली गाडी छान आहे. अं, टाटाचीच घेऊ आपण घेतली तर. बड्डे येतोय आपला पुढच्या महिन्यात. प्लॅन करते गाडी घ्यायचा, पण बघू आपल्या बजेटला परवडेल अशी गाडी घेऊयात. तुमच्या आशीर्वादानं गाडी घेते भाऊ मी. बघूया. अरे ती सगळी ना ऑटोमॅटिक आहे ना काहीतरी गाडी, स्क्रीनिंग वरती सगळं ऑटोमॅटिक, बटन बंद केलं. लहान पोरांनी दाबलं बटन तर डिक्की नाही उघडायची चालू गाडीमध्ये. होऊ शकतं ना असं?
होऊ शकतं.
म्हणजे गाडी चालू आहे, पुढं आपण कोणतरी बारक्याला बसवलंय, गाडी चालू आहे, लावलं बटन त्याने, मागच्या मागच डिक्की ओपन, नो रिस्क.
हायवेला ती हायवेला सव्वीस सत्तावीस आहे जास्त तर. आणि इन सिटीमध्ये म्हणलं तर वीस बावीसचा सर्व्हिसिंग भेटतो.
ॲव्हरेज सव्वीस सत्तावीस.
गाडी
डार्क एडिशन जर पाहिजे असेल ब्लॅक कलर तर मग त्याची किंमत वेगळी.
आणि ती सीट वेगळे आहेत रे,
चार्जरची गरज नाही तिथं, वायरलेस चार्जर आहे. मोबाईल ठेवला की चार्जिंग चालू.
हे ना हे सर त्यासाठीच दिले ना
हा, कुठला बी ठेवा, तसलं काय नाही विषय.
नाही नाही, फोनमध्ये सिस्टम आहे.
फक्त ऍपल,
फोनला असतो.
फक्त हे.
ऍपललाच आहे फक्त सिस्टीम.
ॲपलला वगैरे म्हणजे जे फाय जी फोन आहेत ना त्यांनाच आहे.
हे बघ, हे जे दिलंय का हे चार्जिंग करायचं.
हा.
चार्जिंग फास्ट आहे त्याची त्याची वायरलेस चार्जिंग
छान आहे गाडी.
डिस्प्लेमध्ये पण काय फरक नाही पडत, एवढाच डिस्प्ले राहतो.
एवढंच. आता ह्याच्यामध्ये कसं आहे ना, तुम्हाला थ्री सिक्स्टी पण येतं. प्युअर प्लसमध्ये थ्री सिक्स्टी नाही का?
गाडी कधी पण
ए मला हा कलर आवडला.
हा होय.
उन्हात एवढी शाईन करेल ना गाडी.
सेरेमिक मारलं तर अजून चमकल.
कशी व्हाईट पशी गेले की व्हाईट छान दिसती, ब्लॅक पशी गेले की ब्लॅक छान दिसती. पण
ब्लू कलर जरा जास्त चमकतो, ब्ल्यू आणि ब्लॅक.
पहिल्यांदा बघितलं मी ब्ल्यू. ब्ल्यू पहिल्यांदा बघितला मी.
तुम्हाला असा ड्युअल टोन नाही येणार. जरी हा कलर घेतला ना तुम्ही प्युअर प्लस मध्ये, असा ड्युअल टोन नाही येणार. आता वरचा ब्लॅक आहे हा, त्याला तुम्हाला एक सिंगल टोन येणार असा.
हा, सगळी गाडी अशीच, वरती ब्लॅक नाही आणणार. वर ब्लॅक आहे.
हे का
हा वरचा पॅनल अख्खा ब्लॅक.
नको ना, त्यांना येईल इकडे.
तिचं गाडीचं पोट आता ओपन केलंय.
बाराशे सीसीचा इंजिन आहे, one point two three cylinder.
Engine कोणतं असते रे गाडीचं सगळ्यात मेन वाले
हे काय हे काय
हे का?
हम्म
आणि हे काय असतं?
कुलंट
म्हणजे पाणी ठेवलं जातं, पाणीच असतं थंड गरम होण्यासाठी गाडी.
कुलंट टाईप आहे ते.
ठीक आहे.
बॅटरी.
बॅटरी. आपल्याला गाडीचं फार काही माहित नाही, फक्त गाडीत बसणं एवढंच आपल्याला माहित आहे. पण मुलींना फार गोष्टी माहित नसतात गाडीत, बरोबर ना? जेवढं मुलांना माहित असतात तेवढं.
मी जसं म्हटलं का आतमध्ये नाही कसं प्लास्टिक चौकोन चौकोन.
नाही ना, व्हाईट फक्त ब्लॅक फक्त ब्लॅक आहे, बरोबर?
हम्म
पण ते जे ब्लू आहे का ते जर शाईन देतो. छान वाटते तो. ब्लॅक छान दिसते का व्हाईट? ब्लॅक छान दिसती का व्हाईट का ब्लू? मला कमेंट करून सांगा माऊली की हे तीन गाड्या आहेत जे की मला खूप प्रचंड कलर आवडलाय, म्हणजे व्हाईट, ब्लॅक अँड ब्लू. खूप छान असे वाटतात, पण मला कन्फ्युज आहे की कुठली घ्यावी कुठली. तशी ब्लॅक पैसे आले की ब्लॅक आवडते, व्हाईट पैसे गेली की व्हाईट आवडते.
इंटेरियर बघू आपण.
हा?
इंटेरियर बघू ना आपण कसं आहे. डॅशबोर्ड.
ऑटोमॅटिक वाली आहे? काय बोलतो, किती प्राइस याची?
हिची असेल पंचवीस लाख.
काय बोलतो?
हो, सेम टू सेम आहे, काय फरक नाही.
हा,
त्या गाडीत आणि या गाडीत सेमच आहे सगळं.
फक्त बाहेरची एंट्री सगळ्या वेगवेगळ्या ना. ऑटोमॅटिक हो की तर बघितलं तू कसं आहे.
नाही नाही.
तिच्या का किया बघितली, फ्रॉन्क्स.
हो.
जमेल मला दोन प महिन्यात मी जर क्लास लावला ड्रायव्हिंग क्लास गाडी.
ही गाडी कशी आहे, कुठेही टाका तुम्ही, कशीही
होय आकाश,
जमणार ना.
चालवा, गाडी ॲव्हरेज बी देणार गाडी.
आणि मला मळमळ लागल्यावर मध्येच.
नाही, गाडी चालवताना मळमळत नसतं. आजपर्यंत कोणताच माणूस असा नाही की गाडी चालवताना मळमळतं. साईडचं बसणारा असतो का त्याला मळमळत?
अरे जर मी साईडला बसले तरी मला मळमळत.
साईडला बसणाऱ्याला मळमळतं, चालवणाऱ्याला कधीच मळमळत नाही.
हो माय गॉड, हे छान वाटत.
उंच आहे गाडी.
घेऊ का माऊली गाडी? छान आहे, आवडलीला किती एक दीड लाख एक्स्ट्रा जात आहेत का?
दोन लाख.
दोन लाख चौदा जाते का? चौदाला?
चौदा, साडे चौदा.
बाप रे, छान वाटते, आवडली गाडी.
किंवा प्लस बाकी असेल तर वाटलं तर उद्या टाइम असेल तर उद्या या डायरेक्ट गाडी दाखवा.
एवढे पैसे इन्व्हेस्ट करणं म्हणजे.
मग वाटलं तर तुम्हाला उद्या पेमेंट करणार आहे ना, तर तुम्हाला यायचं तर तुम्ही या इथं, आमचं स्टॉक आहे माल.
चला साहेब, दादा, दादा साहेब, गाडी बघितली आपण. कुठल्या शोरूमला होतो आता?
टाटाचं शोरूम आहे.
वाकडेवाडी टाटा शोरूमला आलेलो, गाडी बघितली. आता बघू, मी बघायला आलते पण महेश म्हणतोय की मला पण आवडली, मी पण घेतो. म्हणजे माझ्या का <laughs> मला बघायची होती, मला घ्यायची होती गाडी, पण तो आला आपल्या मागे. पण काय माहिती मी घेईल का तो घेईल, पण ट्राय करू, विचार चालू आहे आपला घ्यायची की नाही घ्यायची. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला गाडी कुठली आवडली, म्हणजे कलर कुठला आवडला मला कमेंट करून सांगा, आपण ती गाडी घेऊयात. रामकृष्ण हरी माऊली, तुमच्या आशीर्वादानं गाडी घेते.